चला आज मी बनवते डिंगरीची भाजी. त्याच्यासाठी मी डिंगऱ्या आणलेल्या आहे मस्त भाजीसाठी आणि त्या निवडून घेतलेल्या आहे बघा. आणि इकडे आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला डिंगऱ्या एकदम तेलामध्ये छान होऊ द्यायच्या आहे आणि नंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला शिजण्यासाठी, म्हणजे ते 70-80% आपल्याला शिजवून घ्यायचे आहे मस्त. थोडा वेळ होऊ द्यायचे आपल्याला तेलामध्ये आणि नंतर पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. खूप छान लागतं ही डिंगरीची सुकी भाजी, तुम्ही पण करून बघा, खायला तर खूप छान लागते. आणि इकडे बघा आता आपण पाणी टाकलेलं आहे थोडंसं आणि झाकण लावून आपल्याला शिजू द्यायचं आहे डिंगरी. आणि आता या थोड्या वेळाने मी काढलेले झाकण आणि बघा आता एका ताटामध्ये काढून घेते मी ते सगळ्या शेंगा आणि नंतर मग त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी करायची आहे. आता तेल टाकलेलं आहे थोडंसं. इकडे मी आता जिरे राई माझी संपलेली मसाल्याच्या डब्यामध्ये, ती काढून घेते. जिरं राई मी आता मसाल्याच्या डब्यामध्ये काढून घेते आणि तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल टाकलेलं आहे मी आणि आता 1 चमचा राई टाकलेली, 1 चमचा जिरं टाकलेलं आहे फोडणीला आणि चांगलं तडतडू द्यायचं आपल्याला. आणि मस्त हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला आहे मी, लसूण थोडा जास्त वापरलेला आहे, खूप छान टेस्ट येते आणि मस्त भाजी लागते आपल्याला. आता लसूण टाकते मी, तो छान होऊ द्यायचा आपल्याला. आणि आता ठेचा टाकायचा आपल्याला मस्त हिरव्या मिरचीचा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटद्वारे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हळद टाकते मी आणि थोडंसं मी धणे पावडर टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त.
छान मिक्स करून घ्यायची आपल्याला भाजी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला आणि मस्त शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे वरून. सगळं मिक्स कर. आता मग आता भाजी आपली झालेली आहे. आता एका ताटात काढून घ्यायची आपल्याला भाजी. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.